का इथं काय करून राहिली बा? हा, घरात कामं नाही आहे का तुले? इथे येऊन बसली रस्त्यावर. हा, जा ना त्या वैशालीला करू लागणं. ते आली तर तिच्याच मागं लावून दिलं काय सारं त्या?
आता बाई केलं ना म्या, किती काम करू अजून? माझ्या वाटणचं सगळं काम केलं म्या. आता काय, आतापर्यंत वैशाली ताई नव्हत्या तर सगळंच करू मी. मग आता त्याचं काम त्याने करणार काय? का ते काम मीच करू? भलेच आहे तुम्ही तर. आता करू द्या ना त्याला ते आल्या तर. आणि मी जराशी बसतो. मी वाट पाहून राहिली त्या पुष्पा काकूच्या सुनीची. त्या म्हणे ना मै सून येते म्हणे आज, तर जराशी उठत नाही मी इथून आज. जोपर्यंत ते येत नाही ना तोपर्यंत इथंच बसतो.
आणि काय ते आजच येते म्हणून पुष्पाची सून? हा, ते येईन ना एक दोन दिवसानं, तोपर्यंत इथंच बसशील काय? घरात जाशील नाही काय आता? जेवशील खावशील काहीच नाही काय? काय इथंच बसलीची बसली राहशील दरवाजा राखत? तिची सवय लागली का तुला आता? हा, मला तर असं वाटते तिच्या वयात गेल्यावर तू अशीच होशील तर काय माहीत. दरवाजा राखत जाशील आणि याले त्याला बोलावत जाशील जाता येता.
आता बाई आजच येते म्हणते ते, त्यानं सांगितलं मला. अन आपल्या आणि नाही आहे, एसटी चुकली तर राहू द्या, जाऊ नका आता. त्याची बुकिंग असते म्हटलं, एवढ्या दुरून येऊन राहिले ते तर बुकिंग करून येत असते. मग यायला माहित नाही काय बुकिंग आहे म्हणून त्याची? आणि बुकिंगच्या दिवशी येत असते ते, नाही तर त्याचे पैसे नाही वाया जात काय? ज्या दिवशी बुकिंग असते ना त्या दिवशी येत असते ते लोक. तर आज येतेच ते, कोणी हालतीत आज येते, पाहिजे तुम्ही. जरासा उशीर पाशीर इकडे तिकडे होऊ शकते, पण आजच येते ते.
पण तुला काय करायला लागते हो तिच्या सुनीचं? हा, येईन ते आपस आली म्हणजे दिसणारच आहे. कुठं चालली जाईन काय? त्याच्यापेक्षा येऊ दे तिले, आल्यावर दिसते, मग पाहून घेजो किती साजरी आहे काय आहे तर. सुनीसारखी सून, जसे तुम्ही आहे तशी ते. का तुमच्या पेक्षा काही अलग तर नसन ना? बाईसारखीच बाई असन ना? आणि कायले पाहा लागते तिले एवढं? काय पाहायची गरज आहे? मी म्हणतो हा, चला घरात चला, चल आपल्या घरातले कामं धंदे कर, फालतूच्या याच्यात लागू नको.
आता बाई असन बाई सारखी बाई, पण तिच्या राहणी मानात आमच्या याच्यात फरक नाही पडत काय? एवढ्या मोठ्या शहरातली आहे ते, नोकरीवाली आहे म्हणते. मग मग तिच्यात तिला पाहणे लागन काय? जशी ते पुष्पा काकू लयच फेकते जराशी. मग मग जरासं पाहणे लागन काय? आम्हाला माहित नाही पाहिजे काय कशी आहे काय आहे, तर बोलायला होते ना मग.
असं तुला बोलायचं सूत्र दिलं नाही वाटते सारे ना हाती नाही? ज्याले त्याले तूच बोलतो, तुला नाही बोलत काय कोणी? चालली तिथं बोलाले.
मला काय बोला ना बाई कोणी? मी काय बोला जोगतं करतो काय? मी बोला जोगतं करतच नाही तर बोलतच नाही मला कोणी. आणि मी केअर करो का नाही करू, तुम्ही आहे ना मला बोलाले. तुमच्या व्यतिरिक्त अजून कोण पाहिजे मला बोलाले? तुम्ही असला तुम्हीच तर लाख लोकांपेक्षा पुरेसे आहे ते इले.
हे घे, हे आली आता इकडे. मोहिनी, अ मोहिनी, काऊन काऊन इथे येऊन बसली? तब्येत बरी नाही का तुझी? हा, जाता का दवाखान्यात? जाता काय? जात असेल तर जाय अन दाखवून येऊन जाय.
नाही ना वैशाली ताई, तब्येत नाही खराब आहे ना माई. तुम्हाला माहित नाही मी इथं काऊन बसली आहे, तुम्ही बी बसा. झाले का तुमचे कामं? एवढा वेळ लागून राहिला का तुम्हाला कामं करायला? मी अर्धे कामं तर करूनच घेतले, तुमच्या मागे तेवढंच तर होतं जरासं करायचं, तरी काय म्हणते तर एवढा वेळ लागला तुम्हाला कामं करायला? हं? झाले असेल तर बसा बरं इथं, जराशा काम आहे तुमच्यासोबत.
अहो तिच्या मागं नको लागू हो वैशाली, जाय घरात. कामं झाले असेल तर आराम करा घंटाभर. तिच्या मागं लागू नको, ते दरवाजे राखून राहिली आहे. तुला राखायचे आहे काय? राखायचे असेल तर एक साईड नाही तू बस नाही एका साईड ते बसते. राखा दोघी जणी दरवाजा इथं बसून. पण काऊन आहे ते बाई, काऊन दरवाजा राखून राहिली? काऊन बसली आहे मोहिनी इथं? काय झालं तिले? कायसाठी बसली ते?
फरक पडलाय तिच्या डोक्यात, मॅच झाली ते म्हणून बसली इथं. तिला काय म्हणू मी आता सांग? तिला काही म्हणशील तरी तिला असर नाही आहे ना. मग कोणत्या माणसाला असर नसते? मॅच झालेल्या माणसाले. <laughs> काय म्हणते बा मोहिनी? आता बाई काय म्हणते, खरंच फरक पडलाय तुझ्या डोक्यात? मोहिनी, जराशी डॉक्टरला दाखवून दे बाई तू, नाही तर मॅड होऊन जाशील. होते म्हणते कोणी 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 प्रेग्नन्सीत बाया मॅडही होते म्हणते. हा, अशा फिरते म्हणते रस्ते ना. पाहिजे जास्त फरक पडायच्या पहिले चालली जाय बापा दवाखान्यात. बापूजी येईन ना आता घरी, नाही तर चल आपण चाललो जाऊ दोघी जणी, दाखवून देऊ जरासं.
काय विचार हो वैशाली ताई, तुम्ही बी आत्याबाईच्याच मनानं ऐकता. ते मला कधी चांगलं म्हटलं आहे काय? अहो, फरक नाही पडला माझ्या डोक्यात. मी काय मॅट होईन लोक मॅट. अहो, पुष्पा काकूची सून येऊन राहिली कधी आज, म्हणून बसली आहे मी इथं पाहासाठी कशी आहे तर. कशा करते त्या, अशी आहे मैसून, तशी आहे मैसून. अहो, ते पाहासाठी जशी ते आली तशी मी तिथंच जातो बोलाले, कशी बोलते काय बोलते. मला कोणी भल्ली उत्सुकता लागून गेली आहे का ती सून पाहायची, कशी आहे ना काय आहे म्हणून.
असं त्याच्यासाठी बसली की तू इथं? म्या म्हटलं काऊन बसली म्हटलं हे, आणि काय गरज आहे तिला पाहायची, दिसनच ना ते मग. आल्याबरोबर चालली जाईन काय ते का थांबन 4-8 दिवस राहीन नाही इथं आता?
कोणाला माहित बापा राहते का नाही राहत तर. होऊ शकते चालली बी जाईन, एक दोन दिवस थांबन ना, नाही दिसली मग तोपर्यंत आपल्याला तर मग तर ते काय म्हणते तर घरातल्या घरातच राहीन ना, बाहेर काय निघणार आहे ते. मग मी म्हटलं आता बसलं राहिले इथं दिसून जाते, मग काय बहाण्यानं आपण त्याच्या घरीच जाऊ काय तिला पाहासाठी.
अहो तसं कायले मोहिनी, आपल्या घरी बोलव ना तिले चहा पाणी प्यायसाठी, नाही काय नाश्ता गिश्ता करायले काहीतरी नवीन करजो. अन नाही तर मग कनी वाढदिवस करू आपण कोणाचा तरी अन बोलावून घेऊ तिले मस्त केक गिक कापासाठी, बरोबर येतेत मग. आणि तुले झाले बहाणा भेटते पुष्पा काकूच्या घरी मग बरोबर.
हो वैशाली ताई, बरोबर आहे हो तुमचं. हा, आता असंच करू आपण, वाढदिवसच करू कोणाचा तरी. कोणाचा येते पण वाढदिवस आता? काय हो वैशाली ताई, वाढदिवस अशा माणसाचा येते तर आपल्याला इंटरेस्ट नाही विचार. परीचा वाढदिवस येते ना, परीचा वाढदिवस करता काय मग? तिच्यासाठी खर्च करता काय हे सोनियासाठी?
काय होते करून घेऊ, किती करा, फक्त केक आणू आपण, केक कापू आणि बस तिला एखादं गिफ्ट देऊन देऊ काही झालं. हे लागली वाटतं वैशाली हिच्याच नांदी आता. काय करावं ना काय नाही बापा, हे समजत नाही मला. हे एका सुनीनं तर सारेले पागल करून ठेवलाय माझ्या घरातल्या लोकाईले. काय माहित कुठून आणली तर हे.
वैशाली ते बसणार खाली, पाय नाही दुखत काय तुमचे? बसून राहा थोडा वेळ. आता काही करायला लागत नाही, सगळे घरचे गेले आहे ड्युटीवर, मग काय राहिलं, बसा आता थोडा वेळ. ऊनही लागते इथं, मस्त लागते.
हो अहो, मला माझ्या खोलीत लावरावं लागते ना व, किती दिवस झाले तसंच पडलाय ते. भाऊजी येईन म्हणे आज, लय दिवस झाले आता आले नाही ना ते, 15 दिवस होऊन गेले गेले तर आले नाही. आणि मी चालली गेली ताईची. तर मी काय म्हणतो आता जराशी करतो म्हटलं आवर सावर तिची साफसफाई. काय म्हणून ते तुला तर माहित आहे त्याचं घनघन चालते. मग जरासं जरी गयाटा दिसला त्याले, धूळ दिसली काही दिसलं बातच चिडचिड करायला लागते ते. त्याच्यापेक्षा म्हटलं साफसफाई करून घेतो म्हटलं, बस आले का मग आपल्याला टेन्शन नाही राहत बिचारे.
अहो होते ना वैशाली ताई, मी करू लागन तुम्हाला, दोघे मिळून करून घेऊ. किती काय असं तेवढं झटक झटकच करून नाही करून पुसणार खोली तेवढी होते. एवढे काही हे नका करू, भाऊजी काही आताच नाही येत, भाऊजी संध्याकाळीच येते डायरेक्ट.
हो येते किती म्हणा संध्याकाळी. ठीक आहे मग थांबतो. सरलाबाई व अ सरलाबाई, सरलाबाई.
बापा सुमन काकूले काय झालं? सुमन काकू काय झालं? भांडे काय सुन अजून? हा भांडे गिंडे फेकते काय घरात मोठ्या मोठ्या ना? मला लावायचे बा तुमच्या घरात तर. का मारते तुमच्या पोराले?
नाही ना हो माय मोहिनी, भांड्याचं सोड. अव दोन दोन दिवस जेवतच नाही ते. हे काही आणून नाही दिलं तिले तर काय करू हो मी आता? हा, मोठ्या घरची बिगड्या लावला आहे ते. काय करू बापा ना, परेशान न परेशान होऊन गेली. माय पोरग घरी नाही आलं कालपासून, त्याची चिंता सतावून राहिली मला आता. हिचं काय करू मी, माय पोरगच नाही आलं तर? अमाय, कामाला गेला का हो तो? कामाला जात असते ना, गेला असन मग तिकडे तर याचा असन. एवढी काय काळजी करतं? तुला तर माहित आहे तो रात्रात भर येत नाही म्हणून. हो सरला बाई, कामाला जर गेला असता तर काय एवढी चिंता सतावली असती मले? कामाला नाही गेला तो. काल भांडण झालं का नाही तर अव कशी करते हे, लयच भांडण करते. हा, त्याला म्हणते काही आणच म्हणते. कुठून आणन बाई तो? पैसा नाही पाहिजे का आणाले? हा, चांगला पैसेवाला फसवा लागत होता ना मग. ह्या घेतला फसून आणि ह्या गधा तिच्या मागं मागं धावून राहिला होता. आता काय म्हणते तर कावला म्हणते. आता तो की नाही रातचा गेला तर आलाच नाही. म्या म्हटलं येईन घंटा भऱ्या, आलाच नाही. माय रात कशी काढली ना कशी नाही मला माहित आहे. येऊन जाईन हो काकू, आज येऊन जाईन. काल नाही आला तर येणारच आहे. राग किती वेळाचा असते माणसाचा? घंटा भऱ्याचा. येऊन जाईन घरी. हो बाई, आला तर बरा, नाही आला तर मग माय काय करू मी? हिचं काय करू? हा, हिले काय ठेवून काय करू घरात? हे गेली तर मला काही वाटलं नसतं. गेली तर माय बापाच्याच घरी जाईन हे. पण माय पोराचं काय करू? माय पोरगा आलं नाही तर? दारू फारू पिऊन राहिला का व? दारू पेला असन तर राहिला असन पडला कुकडे, नाही तर दारूवाल्या माणसाचं काही खरं नाही. पहिले नाही काय दारू पेत येच नाही घरी. नाही नाही सरला बाई, दारू नाही पेत बापा माय पोरग. किती दिवस झाले त्यांना दारू सोडली. दारू सोडली तर अजिबात पेत नाही, हात लावत नाही तो दारूले आता.
उजागरच आहे यायचं पोरग. त्या दिवशी तर त्या रेल्वेच्या पटरीवर पिऊन राहिलं होतं. हा, तिथं पोरगी नाही भेटली, लग्न व्हायचं होतं तर पिऊन राहिला होता. आता लग्न झालं म्हणून पिऊन राहिला असं, नाही तर बायको भेटली म्हणून.
ते पण माझ्या घरची कशी कल्ला करते, येऊन राहिला आवाज तुम्हाला? हा, मार जोरा जोरानं कल्ला करते बापा घरात. अहो असं वाटते का मी एकटी होती का नाही तर बरी होती बिचारी सरला बाई. फालतूच केलं म्हणतो पोट्ट्या नाही लग्न घेतलं माय करून, चांगलं धुमधडाक्यात करून देतो म्हटलं त्याचं. हा, मी पाहत होती, म्हटलं महिनाभर पाहतो पोरगी कशी राहते काय राहते, मग देतो म्हटलं करून. पाय ना पोरगी पा कशी राहते आता. सांगा, तुमच्या घरात तीन तीन सुना आहे पण घरातून आवाज नाही येत म्हटलं. माझ्या घरात एकच आहे ते पिसाट, पण असा आवाज येते का काय करू ना काय नाही आता. जाय वा सुमन, जाय घरी जाय. काय बाबा तिले काय करते ना काय नाही तर. फालतू तू इकडे राहशील ना घरात काही करून फरून घेतलं तर आपण काय करते ते? मला मारल्याशिवाय जाते का ते? कुठं नाही जात ते, काही करत नाही. तेवढी लय बाजिंदी आहे ते. तुम्हाला माहित नाही बाबा कोण होय ना कोण नाही माझ्या पोराला उलटा सल्ला देणार लग्न कर तिच्यासोबत म्हणून. हा, मला माहित झालं पाहिजे फक्त, सांगतोच मी त्याले. येतो बाई सरला बाई मी. माय बाई, पाय बरं, मला तर असं वाटतं का माया सुना अशा आहे काय? हा, पाय किती कातावली होते, कसा जीव झाला तिचा. हा, त्याच्यापेक्षा तर असं वाटतं मला कमी सातपट बरी आहे. काय फालतूची किरकिर करत राहतो माझ्या सुनाईच्या मागं.
आता बाई, काय झालं? तुम्ही कोण मला पाहून राहिले अशा?
तुला अशासाठी पाहून राहिली, तूच होय त्याला सांगणारी. करून घे लग्न तिच्यासोबत, घेऊन ये तिले पळून. माझ्यासमोर म्हटलं होतं म्हटलं त्या. आता ते काय म्हणते तर मला फक्त माहित होऊ द्या म्हणते कोण होय म्हणून म्हणणारा. हा, लग्न कर म्हणून त्या पोरीसोबत. सांग आता, त्यानं जर सांगितलं तर नाही काय तुझी घोरपिडा काढून ते आता साजरी.
आता बाई, मै कायले काढून ते? हा, आणि मी काढून देतो काय कोणाले? मै म्हटलं करून राहिला काय तू लग्न? मग मॅच म्हटलं होतं का त्याला पहिले पोरगी आण म्हणून? त्यानंच आणली, त्यानंच पळून आणली, त्यानंच पाहिली. आणि मला म्हणून काय? मला कायले म्हणून? मी फक्त एवढंच म्हटलं का घेऊन या म्हटलं, लग्न करायचं आहे तर तुम्हाला पोरीने भेटून राहिला तर. मग असं तर कोणी म्हणते आता बाई, एवढ्यासाठी बाई काढून काय ते? मै कोण नाही काढू शकत, त्या काय काढते? मै घोरपिळा काढायला लय हिंमत पाहिजे आता बाई कोणाला. दिले का रे पैसे? दिले का ऑटोवाल्याला? हा, जाऊ दे ना त्याला, कशाला उभा ठेवते इथे आता इथे? आणि बघ, तुझी आई आली का बाहेर? नाही आली ना?
हो, दिले पैसे, ऑटोवाल्याला पैसे देऊन दिले. चल आता घरात चल ना. आता आईची वाट पाहतो बाहेर याची.
तुझी आई बोलत होती ना मला इथे, मग स्वागत करायला पाहिजे नव्हती का बाहेर? पहिल्यांदा सून आली आहे घरी, त्यांना कळत नाही का? हा मूर्ख कुठचे, असे असतात खेड्यातले लोक, म्हणून मला आवडत नाही. मी तुला नाही नाही म्हणत होती, तरी पण तू मला जबरदस्ती घेऊन आला इथे. मी तुला आधीच म्हटलं होतं मला यायचं नाही तिथे, मला बिलकुलही करमत नाही तिथे. आत्याबाई, आत्याबाई, पाय ना, पाय ना, आली ना सून आली ना. ते पा, सून अन पोरगं आलं पुष्पा काकूचं. चला ना पाहायला जाऊ ना आपण.
काय जातो तिथं पाहायला, बरं वाटते काय? इथूनच पाय ना दुरून दुरून.
तुम्हीच ना दूर उभ्या, मी चालली तिथं पाहायला जाऊन. माय बाई, हे तर खासच आहे व. हा, एवढे एवढे कपडे घातले बाबा हिनं लहान लेकरासारखे. काय होय बाबा हे, एवढाले पाय उघडे यायचे, कशा दिसते हे टांगा उघड्याच्या उघड्या उघड्या पांढऱ्या फटक. हा, हात उघडे. काय होय बापा, एवढा मोठा गळ्या ड्रेसचा. हा, आम्ही तर असं घालतच नाही, असं घालत नाही तरी आमची सासू एवढी बोलते. आता माहीतच पडते ना पुष्पा काकू किती बोलते तर. बघ, मी तुला आधीच सांगितलं होतं, तुझी आई जोपर्यंत बाहेर येणार नाही माझं स्वागत करायला तोपर्यंत मी येणार नाही. तुझ्या आईला मॅनर्स नाही थोडंसंही म्हटलं. मी आधीच म्हटलं होतं तुला, मी येत नाही तिथे, मला बिलकुलही करमत नाही तिथे, तिथलं वातावरण मला सूट होत नाही. तरी पण तू मला घेऊन आला नाही इथे. मग त्यांना का रिक्षाचा आवाज नाही आला का? बाहेर यायला नव्हतं पाहिजे का त्यांनी आतापर्यंत? बापा बापा, किती बोलते हो हे. म्या म्हटलं बोलतही नसन म्हटलं, हिच्या तोंडात जीभच नाही काय म्हटलं बोलायले. लयच बोलते हे तर. मला तर असं वाटतं हे तर माझ्यापेक्षा जास्त बोलते काय काय माहित. मी फक्त बदनामच आहे बोलतो म्हणून. आणि हे पाय आता, काय माहित बापा पुष्पा काकूची ठेवते का नाही ठेवत, तर माहीतच पडते आता. पोरगं पाय ना कसं उभा आहे बापा चुपचाप चुपचाप, शब्द बोलून नाही राहिलं बायकोले. हा, माया घरचा माया नवरा राहिला असता ना तर आतापर्यंत मला दोन मारल्या असत्या कानाखाली. म्हटलं असतं अशी म्हणून राहिली काय, चाललं घरात चुपचाप, नखरे करून राहिली काय, असं बोलला असता. आणि ह्या पाय, what is this? या बाया कोण आहे? हा, कशा बघत आहे बघ ना. हा, असे आहे खेड्यातले लोक, कसे ना बघतात, कधी बाईच नाही बघितली त्यांनी जशी. हं? बायाच आहेत ना, मग बायांनी कशाला बघायला पाहिजे बाईला?
त्याईले नवीन वाटून राहिलं, तुझ्यासारखी बाई पाहिली नाही ना त्याईनं, म्हणून. त्या पाय बरं कशा आहे, पूर्ण पूर्ण कपडे घालून, तू अर्धे कपडे घालून. त्याला वाटत असन का अशी बाई तर आपण पाहिलीच नाही, बाई होय का नाही होय बा.
हे आहेच वाटते बापा उभ्या माय तमाशा पाहायसाठी. मी आता फालतूच सांगितलं येईल मै सून येते ना मै पोरगं येते म्हणून. मै सून तर पाहिली तर हे अशी आहे, उद्धटावानी बोलते मले. आता यायच्या समोरच काही बोलावं नाही बापा हिनं.
बघ तुझी आई कुठे बघत आहे त्या बायांना, जसं काही कधी बघितलंच नाही त्यांना. रोजच्याच बघितलेल्या बाया आहे ना या त्यांच्या, तरी पण त्यांना बघत आहे. आणि आपण आलो याचं काही कौतुकच नाही त्यांना. आता काय आहे तुमचं, इथून का जेवूनच जाणार का आता? निघा ना आता, पैसे मिळाले ना तुम्हाला? पाहते बाई, कोणालाच नाही सोडत ते बोलायचं. आपल्याला बोलली, सासूला बोलूनच राहिली, आता ऑटोवाल्याला बोलून राहिली. ऑटोवाला तर इले पाहूनच उभा आहे, त्याला वाटत असन का हे कुठून आली बा, अशी तर आपल्या इकडे कोणी बाईच नाही आहे, इले एकसारखा पाहून राहिला आता बाई तो.
तू चुपचाप बस ना आता. अन लपून पाय म्हटलं तिथून तर नाही चालली इथं समोर तोंडाच्या. तुझ्या बरोबर आम्हाला खाल्ला बोलते.
आता बाई, मी तुम्हाला या म्हटलं तर आल्या काय तुम्ही? मग तिकडेच थांबा लागत होत्या, बोलणे नाही खायचे होते तर. मला खाऊ दे त्या बोलणे, मी बोलणे खात होती ना बोलू नाही देत होती तिले. नॉनसेन्स कुठला, काय बघत आहे काय माहिती. जर त्याने का जशी बाईच नाही बघितली. हा, बघ ना म्हणा तिकडे जाऊन बाई, एवढा बाई बघायचा शौक आला तिथं, मला का बघत आहे एवढा? आणि तुम्ही काय हसत आहे? हसण्यापेक्षा ही बॅग घ्या ना, बॅग घ्या आणि चला घरात. किती वेळ झाला आम्ही इथे येऊन उभा आहे, कळत नाही का तुम्हाला की मुलगा आणि सून आली आहे तर त्यांचं स्वागत करायला बाहेर गेलं पाहिजे म्हणून? पण नाही, नॉनसेन्स आहे ना तुम्ही, तुम्हाला मॅनर्सच नाही आहे ना खेड्यातल्या लोकांना. मी आधीच म्हटलं याला की जाऊ नाही आपण, पण याची घाई होती ना, जायचंय जायचंय, हा माझ्या आईला भेटायचंय, बाबाला भेटायचंय, गाव बघायचंय म्हणून आली मी, नाही तर मी येणारच नव्हती इथे.
राहुल, कशी बोलते रे हे? हा, पाय ना, तिला सांग ना जरासा. आता मला काय माहित रे तू आला म्हणून. मी काय म्हणते, घरात कामं करत होती बापा, तुमच्यासाठीच बनवून ठेवून राहिली होती. मी म्हटलं आता पोरगण सून येते तर काय करू ना काय नाही. कालपासून आनंदात हे करू का ते करू असं होऊन राहिलं होतं मला.
आई, काय सांगू तिले मी? तिचं बरोबर आहे ना. किती वेळ झाला ती इथं उभी आहे. तिला एवढा वेळ उभं राहायची सवय नाही आहे आई. एक तर तिचे पाय दुखते. हा, आणि तू काय म्हणते, ते एवढ्या वेळची उभं ठेवूनच ठेवून राहिली. किती वेळ झाला? सगळे गावातले लोक पाहून राहिले. मग तिला कसं चांगलं वाटन?
अरे, तर तुमचंच घर आहे ना राजा, काय मला बाहेर यायला लागते? तुम्ही घरात नाही येऊ शकत काय? याटोतून उतरले सारखे घरात घुसते.
नाही, माझं काम नाही ते डायरेक्ट घरात घुसायचं. मला आवडत नाही ते डायरेक्ट कोणाच्या घरात गेलेलं असं. तुमचं काम होतं बाहेर येणं. हो, आणि पकडा ही बॅग आणि चला घरात घेऊन. आता का उभेच राहणार का बघणार का मला? तुम्ही पण बाईनी बघितली का?
हो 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 बाबा, दे दे रे बाबू रे राहुल, दे माझ्याजवळ बॅग, घेऊन जातो मी.
हा, पुष्पा काकू, सून वाटते तुमची नाही?
हो हो मोहिनी, सून आहे माई. प्रिया नाव आहे तिचं, प्रिया. आणि माय पोरगं होय राहुल. पोरगं ना सून आहे बापा माय. चला बापा, आता दोघे जण घरात चला ना. आता इथंच उभे राहता काय? आता घेतली ना बॅग, स्वागत करायला आली बाहेर.
हो, चला समोर समोर येतो आम्ही तुमच्या मागे. आता बाई, कशी वाटली सून मग तुमच्या सोबतींची? मस्त आहे ना? वा वा वा, काय सून आहे मस्त.
तिच्या परीनं चांगली आहे बाई, तिच्या परीनं तिची सून.
काऊन आता बाई, आता नाही म्हटलं तुम्ही असं का तिची सून लय चांगली आहे? हा, काल तर म्हणून राहिल्या होत्या तिची सून लय चांगली आहे तुमच्यापेक्षा, असं ते म्हटलं तुम्ही.
असू दे ना, तिची सून जशी आहे तशी आणि माया जशा आहे तशा. आपल्या आपल्या घरचं आपण पाहू बाई, त्याचं कायले पाहत बसावं आपण.
असं आहे वैशाली ताई, लोकांचं चांगलं दिसते आपल्याला आणि आपलं वाईट दिसते. पण जेव्हा आपण जवळून पाहतो की नाही, तेव्हा समजते आपल्याला का कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे. मला तर आता असं वाटू राहिलं का आपण जशा आहे तशा बरं आहे बापा. बरोबर आहे की नाही बा? असं आहे. आता तुम्ही सांगा कमेंटमध्ये का खरंच मोहिनीचं चुकलं का बरोबर आहे? आणि कशी आहे सून, मोहिनी चांगली आहे का खरंच ते प्रिया चांगली आहे? हा, आता तुम्ही सांगा खरंच. आमची सासूबाई आम्हालाच बोलत राहते नाही का? चला मग, आपल्याला नाव घ्यायचे आहे ना आज. आपण आपल्या सगळ्या बहीण भावाचे नाव घेऊ ना. दिगू भेंदरकर, मानसी सर्वे नागपूर, मनीषा पोनके, माय सोनी, गीतांश भोयर नागपूर, ज्योती गवई, अनिता बोरसे, चंद्रकलाताई, दीपाली भरणे बोरगाव, रेखा महाडीकर वाशी, विद्या सर्वे, खुशाल कन्नके, सीमा पाटील, कविता चुनरकर, निर्मला रघुवंशी बल्लारपूर, कविता खामगड पुणे, मराठी लता, पूनम पाटील, रश्मी दळवी, मिनल घरडे, रमेश नांदने, अस्मिता नलावडे ठाणे, सुनंदा नगरारे, शोभा चांडक छत्रपती संभाजीनगर, प्रियंका मुनवर्धा, सुनंदा दुसाने, मनीषा चावरे, नंदा आंबागडे पारडी, सीमाताई पाटील, हितेश डहाके, माधवी राऊत, सरिता हातमोडे, कल्पना हरणे, दीपिका ढमढेरे पुणे, सिंधू डोंगरे, प्रतिभा पिकलेताई, पायल घायवट बुट्टीबोरी, गौरी सावरकर भिंडी, सविता गोटमारे, मंदा सतंगे नागपूर, सोनू वाडवे, दीपाली चिपकार, माधुरी सोनोने, अपर्णा शर्मा, सिंधुताई डोंगरे गुजरात, सोनाली ठाकरे, मनीषा गायकवाड मंगळवेढा, सोनू डहाके, ज्योती झगडे नाशिक अशोकनगर, ज्योती पोचलवार मानेवाडा नागपूर, सुजाता डेरे, सुंदर सुरेख रंगोली, वैशाली अंतोनी, जोजो कदम, सुषमा गुल्हाने, अश्विनी पारिसे, कुंदानी नावे, कुमुद उगडे, पूजा महाजन, चंदाताई खापरे बदलापूर, लता चौधरी, जितेंद्र मून, किरण पापडे, देवीदास उईके, दीपाली उईके भंडारा, सुरेखा संजय आळशी, अर्णव हर्षे बंगलोर, प्रियंका वानखडे शेघाट, ललिता वानखडे शेघाट, सूरज मुंडे, भारती वाघमारे, कविता काटवले आष्टी, वैशालीताई भुजबळ, रंजनाताई इंगोले, वंदना मांढरे नागपूर, कल्पना मांढरे अमरावती, लताताई गोरे, शुभदा गोठणकर डोंबिवली वेस्ट मुंबई, पुष्पलता चांडक, छाया फाटे सावळापूर, शिवांश शेलोकार, विद्याताई कचरे, मीनाताई गोंडाने, शीतल चव्हाण आणि गिरीश बोडके. तर माझ्या सगळ्या बहीण भावांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. त्यांनी इतक्या सगळ्या कमेंट केल्या आणि अशाच कमेंट भरभरून कमेंट करत राहा. मोहिनीला खूप खुश होते बरं, खूप खुशी होते मोहिनीला असे तुम्ही कमेंट करता आणि मोहिनी खूप मेहनत करते तुमच्यासाठी. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. तेव्हाच तुमचे नाव शेवटी येते की नाही तर तुम्हाला माहीत पडते की आपले नाव आहे बा याच्यात. आणि आपलं जे नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि ते पण व्हिडिओ बघा तुम्ही. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते. भेटू मग आता आपण उद्या.